हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त ना? तर आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे सव्वा सहा. साहेबाची शाळा सुटली एक वाजता. दोन अडीच वाजेपर्यंत मस्त टी व्ही पाहिली आम्ही आणि इधर इधर झालो आणि बघा झोपून गेलो. आणि आता पावणे सहा वाजले तरी आम्हाला जाग येईना. पोरं सगळे खेळायला गेले, बहीण आली शाळेतून, कपडे बपडे चेंज केले, पण असा पसारा ठेवला, गेली खेळायला. आणि साहेब अजूनही झोपूनच आहेत. आणि हे दुसरे साहेब, ह्याची तर काय सांगूच नका, तरा मस्त झोपता हे बी. ओ झिंगरी, झिंगऱ्या झिंगऱ्या झिंगऱ्या, हाय का डोळे तरी खोलते का? झिंगर, अ झिंगर झिंगर, त्याचे डोळे खुले ना. रात्रभर जागायचं असतं ना, दिवसभर झोपायचं असतं. आता हे साहेब बी रात्रीचे अकरा साडे अकरा वाजेपर्यंत जागणार. झिंगराव झिंगराव, हा आत्ता थोडा वेळ झाला बरं, मी उठले तेव्हाच उठला माझ्या संग, इकडं तिकडं हिंडला, दुधू पेलन, परत झोपला. याला परत झोप लागली, परत झोप लागली. हाय का डोळे तरी खुलता का म्हणा माझे, माझे डोळे तरी खुलता का? माझे डोळे बी नाही खुलत, एवढी गाढ झोप आली आम्हाला. कालची चिकन पचली नाही म्हणा आम्हाला. चिकनचे डोहाळे लागले होते, मस्त खाल्ले म्हणा. आणि आता मस्त झोपतो म्हणा मी चिकन खाऊन. सुस्ती आली मला चिकननी. आज तर मी एक्स्ट्रा जेवण नाही मागितलं म्हणा. पेडिग्रीची तर आठवण पण नाही आली आम्हाला आज, आहे का नाही? नको ना ग, झोपू दे ना मला, कशाला उठवती, झोपू दे ना. झिंगर, अ झिंगर झिंगर, आहे का आहे का आहे का? मस्त काल नखं कापली आम्ही याची नेलकटरनीच. झिंगराव, जागच नाही येत मला, मला जागच नाही येत आहे. ए दादू उठ, ते दीदी तुझा बॅडमिंटन घेऊन गेली खेळासाठी, उठ. का उठला का नाही? <laughs> चल उठ, उठ ना मग, संध्याकाळ झाली ना. अरे देवा, तो झोपलेला मास्तरले तिकडून उठवलास. चला उठा, जाऊन बघ बरं दीदी कशी खेळत आहे रस्त्यावर. आता वरड ना तिला जाऊन, माझं बॅडमिंटन कशात नेलीस म्हणून. बघ ना, आवाज दे ना. टेरेसवर गेली असन, तिकडच तर खेळत होती. ते काय दिसत नाहीये तर म्हणू दीदी जा कपडे चेंज करणे, जा खेळ जा, जा.
आता रडणं सुरू करन. उगाच उठवलं मला, असं झालं आता. हो मे. झोप नाही झाली तुमची? झोप नाही झाली का? आता याचा भोंगा सुरू होण्याच्या आधी मी व्हिडिओ थांबवते, नाही आता ह्याचा भोंगा ऐकू जाईन सगळ्यांना. चला बाय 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 करून दे. माऊ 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 असं करून दे. त्याच्याकडे बघायला ते रडतंय म्हणून. कमी आहे का हे बी आगाव? आता लाईट बंद बंद करून बाहेर गेली, परत झोपन. चलो बाय बाय.